पारंपरिक पदार्थामध्ये आज आपण करतोय भेंडीची भाजी. त्यासाठी पाव किलो भेंडी घेतलीत, ती स्वच्छ पाण्यामध्ये धुवून नंतर कोरडी करून घेतलीत, पुसून घेतलीत. नंतर भेंडीचे लांबट असे तुकडे करून घेतलेत. देठाकडचा भाग काढून टाकला आणि लांब तुकडे करून घेतलेत. साध्या पद्धतीनेच आपण ही भाजी करतोय. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय. 3 हिरव्या मिरच्या पण त्याच्यामधून फक्त दोन दोनच तुकडे केलेत आणि 5-6 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात. 2 पळ्या तेल म्हणजे 4 टेबलस्पून तेल आपण कढईमध्ये घातलंय. तेल चांगलं गरम झालं, आता आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडली आहे, आता कांदा घालूया. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर शिजवून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घेते मी तेलामध्ये. कांदा थोडा शिजलाय, आता त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या आणि मिरची घालते. मिरचीचे लांबट तुकडे केले जेणेकरून ते दाताखाली येणार नाहीत आणि तिखट लागणार नाही मुलांना ही भाजी. कांदा आपला चांगला शिजलाय. आता याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घातली आणि 1 टीस्पून लाल तिखट घातलं. हळद आणि लाल तिखट चांगलं परतून घेतलं तेलामध्ये. आता याच्यामध्ये आपण भेंडीचे तुकडे घालूया. ह्या भाजीमध्ये ओलं खोबरं घालून ही भाजी करणार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण करून पहा. आता आपण तेलामध्ये मसाल्यामध्ये ही भेंडी चांगली परतून घेऊया. आता 5 मिनटं आपण वाफ झाकण ठेवून वाफ देऊन ती भेंडी शिजवून घेतली. बघा 5 मिनिटांनंतर भेंडी आपली चांगली शिजली. आता ती पुन्हा तळापासून चांगली ढवळून घेऊया, नाही तर मग तळाला ती चिकटतात किंवा लागते भाजी. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा सगळीकडून मीठ चांगलं व्यवस्थित भाजीमध्ये मिसळून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटं ही भाजी आपण आता शिजवून घेऊया. त्यापूर्वी याच्यामध्ये गरम मसाला घातला अर्धा टीस्पून. गरम मसाला व्यवस्थित भाजीला सगळीकडे चोळून घेते. आता याच्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घातलं. ओलं खोबरं चांगलं मिक्स करून घेऊया.
5 मिनटं झाकण ठेवलं. भाजी आपली तयार आहे. भेंडीची झटपट होणारी भाजी. ओलं खोबरं घातलेली भेंडीची भाजी.